चिचोंडी पाटील उपबाजाराच्या जागेची आमदार शिवाजी कर्डिलेंकडून पाहणी. चिचोंडी पाटील येथील उपबाजाराचा भूमिपूजन समारंभ पणन मंत्री जयकुमार रावत यांच्या हस्ते व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली येत्या तीस ऑगस्ट रोजी होणार आहे. उपबाजाराच्या जागेची पाहणी आणि कार्यक्रमाची पूर्वतयारी बैठक येथील विवामंगल कार्यालयात आमदार कर्डिले यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, मनीषा घोरपडे, रामदास सोनवणे, हरिभाऊ कर्डिले, संतोष म्हस्के, संजय गिरवले, सुधीर भापकर, दत्ता तपकिरे तसेच भाऊ भोर, मधुकर मगर, राजू आंबेकर, सुभाष निमसे, धर्मनाथ आव्हाड, भाऊसाहेब ठोंबे, राजेंद्र बोथरा, निलेश सातपुते, हरिभाऊ कर्डिले, अशोक कोकाटे, विष्णू खांदवे, सुधीर भद्रे, सचिव अभय भिसे, बाळासाहेब लबडे, संदीप शिंदे, श्याम घोलप, बाबासाहेब काळे, बाजीराव हजारे, विष्णू खांदवे गुरुजी तसेच अशोक कोकाटे, पांडुरंग ससे, बाबासाहेब काळे, श्याम घोलप, रफिक मामू, तुकाराम दाताळ, सचिव भिसे साहेब, अशोक चोभे आदी उपस्थित होते. तीस ऑगस्ट रोजी चिचोंडी पाटील उपबाजारचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. यात गाळे आणि जनावरांचा बाजार असेल. कांदा मार्केट सुरू करण्याचाही विचार आहे, पण त्यासाठी आणखी जागा उपलब्ध करून घ्यावी, असे प्रतिपादन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केले. तसेच प्रास्ताविकात सचिव अभय भिसे यांनी उपबाजाराच्या आराखड्याविषयी माहिती दिली. यावेळी शेतकऱ्याच्या वतीने विष्णू खांदवे यांनी परिसरातील नागरिकांतर्फे कांदा मार्केट सुरू करण्याची मागणी केली. सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ यांनी मार्गदर्शन केले. प्रतिनिधी महेश कांबळे.
अहिल्यानगरमध्ये तालुका चिचोंडी गावा गावामध्ये जर गावाला लागून आपण बारा वर्षापूर्वी कृषी उत्पन्न उपबाजार समितीसाठी दहा एकर जमीन खरेदी केली होती. परंतु कालांतराने पूर्वी नेप्ती बाजार समिती भानुदाजी कोतकर असेल, मी असेल, अरुण काका असेल यांच्या माध्यमातून ती काम चालू होतं, ती सुरू होतं आणि ती पूर्णतः न्यायला थोडासा वेळ लागला. आता ती काम जवळजवळ पूर्णतः होत आलेलं आहे. म्हणून आता इथले काय झाले, ह्या ग्रामीण तालुका भागामधल्या लोकांची सगळ्यांची मागणी होती, इच्छा होती, अपेक्षा होती का इथं उपबाजार समिती व्हावा. त्याचं कारण असं आहे का तिकडं जामखेड असेल, तुमचं आष्टी असेल, बीड जिल्ह्यातून कडधान्य फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं येतं आहे आणि मग ती कडधान्य आल्यानंतर इथं काही आमचे शेतकरीच काही व्यापार करतात. परंतु आता काही बऱ्याच लोकांची व्यापाराची नगर शहरातले असतील किंवा शेतकऱ्याचे असतील, तर आता मागणी होती का ही झालं पाहिजे, म्हणून आपण आता ती उद्घा भूमिपूजन आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री त्यांच्या अध्यक्षखाली आणि आमचे मित्र जयकुमारजी रावल साहेब पणन मंत्री त्यांच्या शुभ हस्ते आपण तीस तारखेला सकाळी अकरा वाजताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आता गावकरी आणि तालुक्याला सर्वांना एकच विनंती करतो, हात जोडून विनंती करतो का आपण सगळ्यांनी याच्यामध्ये आलं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे, ही अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि ज्या वेळेला हे बाजार समिती होईल तर सगळ्याच्या आधी हे जे आजूबाजूचे गावं आहेत त्या आजूबाजूच्या गावालाच ते प्लॉ जागा घ्यायला कदाचित आपण आता बांधकाम करू तर काय म्हणतील सगळे शेतकरी त्यांना विचारू, नाही तर मोकळे प्लॉट करून मोकळे प्लॉट करून जर कदाचित घ्यायचे असेल तर पहिलं प्राधान्य आपण शेतकऱ्याला देण्याचं काम करू, अशी आमची चर्चा चेअरमन भाऊसाहेबजी बोठे असतील, व्हाईस चेअरमन रभाजी सोळ असतील आणि आमचे सर्व संचालक यांच्या सगळ्याच्या भानाभाऊच्या आमच्या सगळ्याच्या विचारांनी ठरलंय का आपण आता इथं ही बाजार समिती लवकरात लवकर उभा करायची. आमचा प्रयत्न तर एक का सहा महिन्याच्या आत ही बाजार समिती उभा राहिली पाहिजे, आम्ही झाली पाहिजे या अपेक्षा आहे. भातुडीच्या तलावातून मागच्या मला असं वाटतं तीन महिन्यापूर्वी आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्व संचालकांनी पुढाकार घेऊन तिथं विहीर पाडली आणि शाश्वत पाणी आता इथं मिळालं म्हणून ती पाईपलाईन पण पूर्ण केलेली आहे. आता फक्त काम सुरू करायचं बाकी. कदाचित जर तीस तारखेला भूमिपूजन झालं तर आम्ही साधारणतः दोन ते तीन तारखेला लगेचच ती काम सुरू करू, असं मी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालकाच्या सगळ्याच्या वतीने सांगू इच्छितो. आणि आता ही उभा करायला आम्ही सर्वजणच पुढाकार घेतो. मी असन, भानाभाऊ असन, काका असतील, संग्रामजी जगताप असतील, यांच्या माध्यमातून आपण आता ही पुढाकार घेऊन ही काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे कामाबरोबरच जे नेप्तीचं काही सात एकर जागा शिल्लक राहिलेली आहे त्याचं सुद्धा आम्ही काम त्याच दिवशी भूमिपूजन करून सुरू करण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.